devachiye dwari कीर्तनाची वारी.
जय पांडुरंग हरी. devachiye dwari कीर्तनाची वारी या भक्तीच्या महासागरात मी सुरभी हांडे तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मंडळी, देव देव्हाऱ्यात नाही, देव आहे हृदयात. हो, याचा अर्थ असा की देवाला देव्हाऱ्यात तर जागा द्याच, पण त्याआधी तुमच्या हृदयात त्याला जागा द्या. जेव्हा तुम्ही त्याच्यावर मनापासून प्रेम करता, त्याच्याशी एकरूप होता, तेव्हा ते देवालाही कळतं. तर आज देवाशी आपण एकरूप होऊयात आजच्या या कीर्तनातून. चला तर मग.
राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा तुहा माधव बरवा.
रूपा पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा तुहा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा तुहा माधव बरवा.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा तुहा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, तुहा विठ्ठल बरवा तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा तुहा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा वर तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय.
आ तुझ बिन कोणा,
तुझा विना कोणा,
आ तुझ बिन कोणा,
तुझा विना कोणा,
शरण जाऊ नारायणा, शरण जाऊ नारायणा.
शरण जाऊ नारायणा, शरण जाऊ नारायणा, शरण जाऊ नारायणा, शरण जाऊ नारायणा.
जय हो. ऐसा न देखे मी कोणी,
ऐसा न देख मी कोणी,
ऐसा न देखे मी कोणी,
ऐसा न देखे मी कोणी,
तुझा ती त्रिभुवनी, तुझा ती त्रिभुवनी.
तुझा ते त्रिभुवने, तुझा ते त्रिभुवने, तुझा ते त्रिभुवने, तुझा ते त्रिभुवने.
आ पाहिली पुराणे,
पाहिली पुराणे,
आ पाहिली पुराणे,
पाहिली पुराणे,
धांडोळली दरोशने, धांडोळली दरोशने.
धांडुळले दरोचने, धांडुळले दरोचने, धांडुळले दरोचने, धांडुळले दरोचने.
आ तुका मने ठाई,
तुका मने ठाई,
आ तुका मने ठाई,
तुका मने ठाई,
जडोनी ठेलो तुझ्या पायी, जडोनी ठेलो तुझ्या पायी.
जडून केले तुझे पाय, जडून केले तुझे पाय, जडून केले तुझे पाय, जडून केले तुझे पाय.
जय हो. हा बार कुमार,
बार कुमार,
बार कुमार,
बार कुमार,
बार कुमाई,
बार कुमार,
बार कुमाई,
बार कुमार,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
बार कुमार, बार कुमार, बार कुमार, बार कुमार,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
बार कुमार, विठोबा रखुमाई, रखुमाई.
विठोबा रखुमाई.
तुझ विना कोणा, तुझा विना कोणा, तुझ विना कोणा, तुझा विना कोणा,
तुझ विन कोणा, तुझ विन कोणा, तुझ विन कोणा, तुझ विन कोणा.
शरण जाऊ नारायणा, शरण जाऊ नारायणा, ऐसा न देखे मी कोणी, ऐसा न देखे मी कोणी.
चरण जाऊ नारायणा, चरण जाऊ नारायणा,
ऐसा न देखे मी कोणे, ऐसा न देखे मी कोणे.
तुझा ते त्रिभुवने, तुझा ते त्रिभुवने,
ऐसा न देखे मी कोणे,
ऐसा न देखे मी कोणे.
पुंडलिक वरदा
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज की जय, भैरवनाथ महाराज की जय.
तुझ विन कोणा शरण जाऊ नारायणा, ऐसा न देखे मी कोणी दुजातीही त्रिभुवनी. पाहिली पुराणे धांडुळली दरुशने, ऐसा न देखे मी कोणी दुजातीही त्रिभुवनी. तुका म्हणे ठाई जडोनी ठेलो तुझे पायी, ऐसा न देखे मी कोणी दुजातीही त्रिभुवनी. विठ्ठल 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 विठ्ठल. परमपुरुष शौर्य पांडुरंग मुरारी, कमल नयन काना गोपिका चित्तहरी. प्रगट निकट शोभे रुक्मिणी रम्यवामी, सदय धवलासं विठ्ठलं चिंतयामी. पांडुरंगा करो प्रथम नमन,
करो प्रथम नमन,
पांडुरंग करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम
पांडुरंग करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी
बाजी सद्गुरु दास तुका.
जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारोनी. आता मंगल भवन अमंगल हारे, द्रवशो दशरथ अजिर बिहारी. मंगल भवन अमंगल हारी, द्रवौषो दशरथ अजिर बिहारी. मंगल भवन अमंगल हारी, द्रवौषो दशरथ अजिर बिहारी. तुझ विन कोणा शरण जाऊ नारायणा, ऐसा न देखे मी कोणी दुजातीही त्रिभुवनी. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अत्यंत महत्त्वाचा आणि उत्कृष्ट असा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.